नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर मराठी सिनेसृष्टी गाजवणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री आणि अभिनेते अशोक सराफ यांच्या पत्नी निवेदिता सराफ आज 59वा वर्षाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अशोक सराफ आणि निवेदिता यांची जोडी प्रेक्षकांची अत्यंत लाडकी आहे. खरं प्रेम काय असतं हे या जोडीनेच दाखवलं आहे. इतक्या वर्षाचा सुखी संसार आणि एकमेकांना साथ या बळावर ही जोडी आजही चाहत्याच्या मनावर राज्य करत आहे. रंगभूमी, सिनेमा, मालिका या तिन्ही माध्यमामध्ये सहज अभिनय कसा असावा हे निवेदिता यांच्याकडून पाहून कळतं. आज निवेदिता सराफ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची एकूण संपत्ती जाणून घेऊया. तर मिळालेल्या माहितीनुसार अभिनेते अशोक सराफ यांची एकूण संपत्ती 37 कोटीच्या जवळ आहे. अशोक सराफ अनेक प्रोडक्टसाठी त्यातून त्यांनी बऱ्याचपैकी कमाई केली आहे. तर मोठ्या पडद्यावर आणि छोट्या पडद्यावर ते साकारत असलेल्या भूमिका याशिवाय नाटकामधून ते प्रेक्षकांच्या भेटीला येतात. मीडिया रिपोर्टनुसार निवेदिता जोशी सराफ यांची एकूण संपत्ती जवळपास 10 कोटी रुपये आहे. नाटक, सिनेमा, मालिका आणि जाहिराती अशा अनेक माध्यमातून त्यांची कमाई होते. सोबतच त्या स्वतः यूट्यूब चॅनलही चालवतात. त्यांना पाककलेची भयंकर आवड आहे. त्यामुळे त्यांनी एका चॅनलवर निरनिराळ्या रेसिपी करून दाखवत असतात. शिवाय त्यांचा स्वतःचा साड्याचा ब्रँड देखील आहे. हंसगामिनी असा त्यांच्या ब्रँडचा नाव आहे. त्यांच्या कामाबद्दल सांगायचं तर निवेदिता सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत दिसत आहेत. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.